महाराष्ट्रात जरांगेशाही चालणार नाही, भुजबळ म्हणतात. जरांगे पाटीलांचा निशाणा, भुजबळ नासकाय, 1994च्या GR ला आवाहन करणार. तर ह्याच विषयावर आपण पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ पाहणार आहे, तर तुम्ही लास्ट पर्यंत बघा. तर चला, महाराष्ट्रात सध्या एक मोठा संघर्ष सुरू आहे, OBC आरक्षण विरुद्ध मराठा आरक्षण. एकीकडे छगन भुजबळ कोर्टात जाण्याची तयारी करत आहेत, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात तुम्ही गेलात कोर्टात तर आम्हीही 1994च्या GR ला आव्हान देणार. ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या आरक्षण युद्धाची. ही फक्त राजकारणी नाही तर लाखो लोकांच्या भविष्याची गोष्ट आहे. संघर्ष सुरुवात कुठून झाली? सरकारने मराठा समाजाला GR काढला. छगन भुजबळ म्हणतात हा GR OBC समाजावर अन्याय करणार आहे. तुम्हाला काय वाटतं? छगन भुजबळ म्हणतात हे खरं आहे का? OBC समाजावर खरंच अन्याय होणार आहे? त्यांनी स्पष्ट केलं, मी कोर्टात जाणार आहे आणि GR ला रद्द करण्याची मागणी करणार. छगन भुजबळ म्हणतात मी विरोध झालाय. जरांगे पाटलाचं उत्तर बघू याच्यावर काय. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला, तुम्ही कोर्टात गेलात, बघा जरांगे पाटलाचा इशारा, तुम्ही कोर्टात गेलात तर आम्हीही 1994च्या GR OBC आरक्षण GR ला आव्हान देणार. कधीच्या? 1994. 1994चा GR दिला, इतक्या दिवस आरक्षण, एवढे लोक आपले मित्र नोकरीला लागले, एवढं व्यवस्थित चाललेलं आहे. आता 1994च्या GR आरक्षण आव्हान देण्याचा जरांगे पाटलाचा इशारा. ते म्हणतात आम्ही रक्त जाळून आरक्षण मिळवलं, आता कोणी अडथळा आणला तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल, हे जरांगे पाटलाचं म्हणणं. आता हे पण खरं आहे, त्यांनी रक्त जाळून केले, आपण बघितलेलंच आहे किती वेळा त्यांनी आंदोलन केले, किती दुसऱ्या वेळेस मुंबईलाच गेले, अखेर मुंबईमध्ये त्यांनी एवढं हे घेतलं, त्यांना GR काढला. पण आता त्याच्यावर भुजबळांचा म्हणजे OBC समाजाचा विरोध आहे. GR काढला, हा GR नेमका काय आहे हे पूर्ण डिटेलमध्ये आपण. GR म्हणजे गव्हर्नमेंट रिसोल्युशन, एक अधिकृत निर्णय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅझेटरचा निर्णय वापरण्याचा निर्णय घेतला होता, हे तुम्हाला माहिती आहे. पण भुजबळ म्हणतात हा निर्णय कायदेशीर प्रक्रियेशिवाय घेतला गेला. हा भुजबळाचं म्हणणं आहे की आता तुम्ही बघितलं तिथं ते साहेब आले, ते एवढे एवढे अभ्यासक होते, एवढ्या समोर हा निर्णय घेतला, ह्यांनी एवढ्या अभ्यासकाने वाचलाय, जरांगे पाटलांनी इतक्या वेळा वाचलाय, तरी बी भुजबळ म्हणतात की कायदेशीर प्रक्रियाशिवाय घेतला गेलेला आहे. तर मग नेमकं ह्याच्यात राजकीय आणि सामाजिक परिणाम काय होईल बघू आपण. जरांगे म्हणतात काय, 1994च्या GR वरही कोर्टात सुनावणी झाली पाहिजे. ते म्हणतात 16% आरक्षणचा लाभ घेणाऱ्या जातींना स्थगिती मिळाली पाहिजे. हे कुठपर्यंत योग्य आहे? भुजबळ म्हणतात सरकार एका समाजाच्या दबावाखाली निर्णय घेते. तुम्हाला वाटतंय का की सरकार मराठ्याच्या समाजाच्या दबावाखाली निर्णय घेते? तर चला बघू. ही लढाई फक्त आरक्षणाची नाही, ही लढाई आहे ओळखीची, हक्काची आणि न्यायाची. जर सरकारने एका समाजाला न्याय दिला तर दुसऱ्यावर अन्याय होऊ नये, हे लोकशाहीचे बळ आहे, ही खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे? OBC आणि मराठा आरक्षणाचा हा संघर्ष न्याय कोणाकडे आहे? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही गोष्ट लाखो लोकांच्या भविष्याशी जोडलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर मला नेक्स्ट व्हिडिओसाठी प्रोत्साहन भेटते. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.